सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील वेळापूर जवळील तोंडले गावच्या पुढे दसूर पाटीजवळ तीन बिबट्यांचा थरारक प्रसंग घडला. पंढरपूर पुणे महामार्गावर सायंकाळी साडेसातच्या सुमारास एका पिकअप वाहनानं रस्ता ओलांडणाऱ्या बिबट्याला धडक दिली, ज्यामुळे तो ठार झाला. इतर दोन बिबटे घटनास्थळावरून पळून गेले. अपघातानंतर दसूर पाटी येथील चंद्रसेन रामचंद्र रणवरे आणि समाधान खपाले हे दोघेही घटनास्थळी काय घडले ते पाहण्यासाठी गेले. जखमी अवस्थेत असलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. चंद्रसेन रणवरे यांच्या पायाला बिबट्याने चावा घेतला, तर समाधान खपाले यांना पंजाने जखमी केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. तसेच माळशिरस वन परिक्षेत्राचे अधिकारी राजेंद्र आटोळे आणि त्यांच्या टीमने मृत बिबट्याला शवविच्छेदनासाठी पुणे येथे पाठविले. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती, ज्यामुळे वाहतुकीत अडथळे निर्माण झाले. पोलीस प्रशासनाने जमाव नियंत्रणासाठी प्रयत्न केले. वन्य प्राण्यांच्या उपस्थितीमुळे नागरिकांनी सावधानता बाळगावी आणि अशा घटनांमध्ये त्वरित प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.